1 ऑगस्ट मित्रांनो, 1 ऑगस्ट एका सामाजिक न्यायाच्या योद्ध्याची जयंती आणि तीच गत झाली या कलियुगामध्ये मोरारजी देसायाची आणि सका पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांनी एक गीत लिहिलं होतं, हो माझी मैना गावावर राहिली. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव एका छोट्याशा खेड्यामध्ये झाला आणि एका छोट्याशा खेड्यामधून साहित्यिकाच्या रूपामध्ये आपल्या देशाला एक हिरा मिळाला. हो म्हणे अण्णाभाऊ साठे, घर बुडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची. पत्नीसाठी समर्पित करणाऱ्या गीतामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी फावटनच्या जंगापासून तर मुंबईच्या चळवळीपर्यंत, सका पाटलापासून तर मोरारजी देसाईपर्यंत संपूर्ण निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, हो निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 18 पगड जातीच्या वर्णव्यवस्थेची आणि 18 पगड जातीच्या हालचालीची संपूर्ण व्यवस्थाच या गीतामध्ये मांडली. म्हणून या चौकडाचं राज्य गेलं रावणाचं, लंका जळाली त्याची. थोर साहित्यिकाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून मानवंदना देतो, सल्यूट करतो आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.